गेलासी धनवान.
कवडी कवडी जमावणी.
गेलासी धनवान.
काय करशील या धनाला येत नाही संगतीन. काय करशील या धनाला येत नाही मर्दान. काय करशील या धनाला येत नाही संगान.
अरे काय करशील या धनाला येत नाही संगतीन. काय करशील या धनाला येत नाही मर्दान. काय करशील या धनाला येत नाही संगतीन.
अरे काय करशील या धनाला येत नाही संगतीन. काय करशील या धनाला येत नाही संगतीन. काय करशील या धनाला येत नाही मर्दान.
अरे काय करशील या धनाला येत नाही संगतीन. काय करशील या धनाला येत नाही मर्दान. काय करशील या धनाला येत नाही संगतीन.
काका, काका, जरा शांत बसून जरा ऐका, ही बाराखडी आहे कची. कक्का, कक्का, ही बाराखडी आहे कची. कक्का, कक्का.
ही बाराखडी आहे कची, कका, कका. ही बाराखडी आहे कची, कका, कका.
ही बाराखडी आहे कची, कक्का, कक्का. ही बाराखडी आहे कची, कक्का, कक्का.
ही बाराखडी आहे कची, कका, कका. ही बाराखडी आहे कची, कका, कका.
ओ, कवडी कवडी जमावणी.
गेलासी धनवान.
काय करशील धनाला?
येत नाही संगतीन.
अहो, काय करशील या धनाला?
येत नाही मर्दान.
काका, जरा शांत बसून तुम्ही ऐका. ही बाराखडी आहे कची.
कका, कका. ही बाराखडी आहे कची, कका, कका.
कका झाल्यावर कोको.
कक्का झाल्यावर कोकोच आहे का? हा, कोको.
कका, किकी.
हा, किकी.
किती सुंदर तरुण तुझी कांता, किंमत नाही तुझी तुला, तू स्वर्गामध्ये जाता.
किंमत नाही तुझी तुला, तू स्वर्गामध्ये जाता.
अरे किंमत नाही तुझी तिला, तू स्वर्गामध्ये जाता.
ए, किंमत नाही तुझी तुला, तू स्वर्गामध्ये जाता.
किकी, किकी, यात काहीच नाही चुकी. ही बाराखडी आहे कची, किकी, किकी. ही बाराखडी आहे कची, किकी, किकी.
ही बाराखडी आहे कची, किकी, किकी. ही बाराखडी आहे कची, किकी, किकी.
ही बाराखडी आहे कची, किकी, किकी, ही बाराखडी आहे कची किकी किकी.
ही बाराखडी आहे कची किकी किकी. ही बाराखडी आहे कची किकी किकी.
वा! किती सुंदर तरू तुझी कांता, किंमत नाही तुझी तिला तू
स्वर्गामध्ये जाता.
किकी, यात काहीच नाही चुकी.
ही बाराखडी आहे कची किकी किकी. ही बाराखडी आहे कची किकी किकी.
मरुत नाही पण जर तू गेला ना, तिना काय करावं?
हो. काय करावं?
पदराना वारा घालावं.
पदरानं वारा घालीत चालावं.
थुका डोळ्याला लावावं. सखाराम मेला का तिना सव्वा महिन्यात तुकाराम करायचा.
लगेच केला.
किकी, यात काहीच नाही चुकी.
ही बाराखडी आहे कची किकी किकी. ही बाराखडी आहे कची किकी किकी.
कीच्या पुढचं अक्षर कोणचं?
कीच्या पुढं कोणचं अक्षर आहे की झाल्यावर?
तिकडं पुढे विचारायचं.
शाळात कोण ही बाई मोंटर?
काका की की कुकू.
कोको कोको, हा कोको.
कुकू. कुठले भाव बंद सख्खे सोयरे येतील का ते बरोबरी?
येतील का ते बरोबरी.
येतील का ते बरोबरी?
आणि येतील का ते बरोबरी.
आणि असल याच्यात मित्रपण ते जातील आपल्या घरोघरी.
जातील आपल्या घरोघरी.
आणि जातील आपल्या घरोघरी.
आणि जातील आपल्या घरोघरी.
कुकू कुकू, खोटी गोष्ट कोणाची नको ऐकू. ही बाराखडी आहे कची कुकू कुकू. ही बाराखडी आहे कची कुकू कुकू.
ही बाराखडी आहे कची कुकू कुकू. ही बाराखडी आहे कची कुकू कुकू.
ही बाराखडी आहे कची कुकू कुकू. ही बाराखडी आहे कची कुकू कुकू.
ही बाराखडी आहे कची कुकू कुकू. ही बाराखडी आहे कची कुकू कुकू.
वा! हा मोहमायाचा पसारा.
हो.
महाराज.
वा.
कुठले भाऊबंद सख्खे सोयरे
येतील का त्या बरोबरी?
असल याच्यात मित्र ते
जाईल आपल्या घरोघरी.
कुकू, खोटी गोष्ट कोणाची नको ऐकू.
ही बाराखडी आहे कची कुकू कुकू. ही बाराखडी आहे कची कुकू कुकू.
कुकू झाल्यावर?
कोको झाल्यावर काय असतं रे? काय बाराखडीचा?
क का की की कुकू केकई. अरे वा, केले असेल जगती पुण्य येईल तुझ्या ते बरोबरी.
येईल तुझ्या ते बरोबरी.
आणि येईल तुझ्या ते बरोबरी.
आणि येईल तुझ्या ते बरोबरी.
कैलासाचा मार्ग धावून नेईल तुझला यमाघरी.
येईल तुझला यमाघरी.
नेईल तुझला यमाघरी.
येईल तुझला यमाघरी.
केकई केकई, देवा सांगून पुढे वाय चुकतय. ही बाराखडी आहे कची केकई केकई. ही बाराखडी आहे कची केकई केकई.
ही बाराखडी आहे कची केकई केकई, ही बारखडी आहे कची, केकई, केकई.
ही बारखडी आहे कची, केकई, केकई. ही बारखडी आहे कची, केकई, केकई.
ही बारखडी आहे कची, केकई, केकई. ही बारखडी आहे कची, केकई, केकई.
कैकईचं अक्षर असे, केले असेल जगती पुण्य.
येई बियाचे बरोबरी.
कैलासाचा मार्ग दावून.
नाही रे तुझला यमाघरी.
केकई देवा सांगून कुडराव चुकतय.
ही बारखडी आहे कची, केकई, केकई. ही बारखडी आहे कची, केकई, केकई.
केकई झाल्यावर?
केकई झाल्यावर काय अक्षर आहे?
केकई झाल्यावर कोकऊ.
कोकऊ.
कोण कुणाचा हाय जगती शोधून पाहावे आता तरी.
शोधून पाहावे आता तरी.
शोधून पाहावे आता तरी.
आणि शोधून पाहावे आता तरी.
आणि कौतुक करशील या शरीराचे तेही जळेल चितेवरी.
तेही जळेल चितेवरी.
तेही जळेल चितेवरी.
तेही जळेल चितेवरी.
कोकऊ, कोकऊ, जरा पापाचा रस्ता चुकव. ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ. ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ.
ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ. ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ.
ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ. ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ.
ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ. ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ.
ओ, कोकऊ. कोण कुणाचा हाय जगती?
शोधून पाहावे आता तरी.
कौतुक करशील या शरीराचे.
तेही जळेल चितेवरी.
कोकऊ, जरा पापाचा रस्ता चुकव.
ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ. ही बाराखडी आहे कची, कोकऊ, कोकऊ.
शेवटचं अक्षर.
कोकऊ झाल्यावर?
कमकहा.
दमखा.
कमकहा.
हा, कमका.
कंठ दाटून प्राण जातो, येत नाही राव माघारी. अरे येत नाही राव माघारी. आणि कवित्व केले साहेब रावणे, म्हणे भगवान घ्या पदरी. म्हणे भगवान घ्या पदरी. कमकहा, कमकहा, जरा तत्व शोधून पहा. ही बाराखडी आहे कची, कमकहा, कमकहा. ही बाराखडी आहे कची, कमकहा, कमकहा.
ही बाराखडी आहे कची, कमका, कमका. ही बाराखडी आहे कची, कमका, कमका.
ही बाराखडी आहे कची, कमकहा, कमकहा. ही बाराखडी आहे कची, कमकहा, कमकहा.
ही बाराखडी आहे कची, कमका, कमका. ही बाराखडी आहे कची, कमका, कमका.
हो रामाने.